अष्टविनायक गणपतीबद्दल संपूर्ण माहिती खालीलप्रमाणे आहे. अष्टविनायकाचा अर्थ. अष्टविनायक म्हणजे आठ विनायक. विनायक हे हिंदू धर्मातील प्रमुख देवता असलेल्या गणेशाचे नाव आहे. अष्टविनायकाची आठ मंदिरे आहेत. अष्टविनायकाची आठ मंदिरे महाराष्ट्र राज्यात असून ही मंदिरे गणेशाला समर्पित आहेत आणि प्रत्येक मंदिरात गणेशाची एक विशिष्ट मूर्ती स्थापित केलेली आहे. अष्टविनायक म्हणजे महाराष्ट्रातील आठ मानाची आणि अतिशय प्रतिष्ठेची गणपतीची मंदिरे आहेत. महाराष्ट्रातील विशिष्ट आठ ठिकाणच्या गणेश मंदिरांना आणि त्यात असणाऱ्या मूर्तींना खूपच महत्त्व आहे. या आठ मंदिरांस मिळून अष्टविनायक म्हटले जाते. अष्टविनायकांची मंदिरे महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण भारतात प्रसिद्ध आहेत. संपूर्ण भारत देशामधील गणेशभक्त दर्शनाचा लाभ घेत असतात. अष्टविनायकाची यात्रा ही अत्यंत महत्त्वाची मानली जाते. यामध्ये आठही गणपतींचे दर्शन घेतले जाते. ही यात्रा पूर्ण करण्यासाठी ठराविक क्रमाने या मंदिरांना भेट देणे आवश्यक असते. अष्टविनायक मंदिरांमधील गणपतीची नावे आणि स्थाने अशी आहेत. श्री मयुरेश्वर मोरगाव हे मंदिर पुणे जिल्ह्यातील बारामती तालुक्यात मोरगाव येथे आहे. हे अष्टविनायकातील पहिले स्थान मानले जाते. श्री सिद्धिविनायक सिद्धटेक हे मंदिर अहमदनगर म्हणजे आजचे अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यात सिद्धटेक येथे आहे. हे अष्टविनायकातील दुसरे स्थान आहे. श्री बल्लाळेश्वर पाली हे मंदिर रायगड जिल्ह्यातील सुधागड तालुक्यात पाली येथे आहे. हे अष्टविनायकातील तिसरे स्थान आहे. श्री वरदविनायक महाड हे मंदिर रायगड जिल्ह्यातील खालापूर तालुक्यात महाड येथे आहे. हे अष्टविनायकातील चौथे स्थान आहे. श्री चिंतामणी थेऊर हे मंदिर पुणे जिल्ह्यातील हवेली तालुक्यात थेऊर येथे आहे. हे अष्टविनायकातील पाचवे स्थान आहे. श्री गिरिजात्मज लेण्याद्री हे मंदिर सुद्धा पुणे जिल्ह्यातीलच जुन्नर तालुक्यात लेण्याद्री येथे आहे. हे अष्टविनायकातील सहावे स्थान आहे. श्री विघ्नेश्वर ओझर हे मंदिरसुद्धा पुणे जिल्ह्यातच जुन्नर तालुक्यात ओझर येथे आहे. हे अष्टविनायकातील सातवे स्थान आहे. श्री महागणपती रांजणगाव हे मंदिर हे पण पुणे जिल्ह्यातीलच शिरूर तालुक्यात रांजणगाव येथे आहे. हे अष्टविनायकातील आठवे स्थान आहे. अष्टविनायक यात्रा करताना या मंदिरांना एका विशिष्ट क्रमाने भेट देणे आवश्यक असते. हा क्रम खालीलप्रमाणे: मोरगाव, सिद्धटेक, पाली, महाड, थेऊर, लेण्याद्री, ओझर, रांजणगाव. अष्टविनायक यात्रा ही महाराष्ट्रातील एक महत्त्वाची धार्मिक आणि सांस्कृतिक परंपरा आहे. आमच्या यूट्यूब चॅनेलवर आपणास अष्टविनायकाची सविस्तर मराठी माहिती आम्ही घेऊन येत आहोत. क्रमशः आपणास सर्व माहिती मिळणार आहे. तरी यासाठीच आपणास गावोगावचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा ही विनंती. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, जय गणेश ही कमेंट करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओ. जय जय गणेश देवा.